जावयाची जागा सासूच्या नावे केली नसल्यामुळे पैठण पोलीस स्टेशनमध्ये बलात्कार पॉस्को अंतर्गत खोटा गुन्हा दाखल. तरीही या गुन्ह्याची योग्य ती चौकशी करून त्वरित रद्द करून न्याय मिळावा, अन्यथा जावई करणार आत्महत्या. छत्रपती संभाजीनगरमधील पैठण शहरामध्ये खळबळ उडाली आहे. कारण पोलीस अधीक्षक संभाजीनगर यांच्याकडे जावई अँतोन श्यामसुंदर गायकवाड यांनी तक्रार अर्ज दिलाय की मी एक पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. माझी खानापूर तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी साडेसात गुंठे जागा आहे. या जागेची आजची किंमत सत्तर लाख रुपये आहे. माझ्या नावावर नागापूर अहिल्यानगर या ठिकाणी पण अंदाजे किंमत ऐंशी लाख रुपये प्रॉपर्टी आहे. हे सगळे मिळून एक कोटी पन्नास लाख रुपये किमतीची जागा, घरदार, बंगला, गाड्या माझ्या नावावर आहेत. माझी प्रेयसी उर्फ सासू अश्विनी बाळासाहेब आल्हाट राहणार नागापूर गावठाण अहिल्यानगर हे माझ्या हॉटेलवर चपात्या आणि इतर कामे करण्यासाठी कामावर होत्या. यांनी लाखो रुपयांची प्रॉपर्टी पाहून माझ्या संगती चार वर्षांपासून आमचे प्रेमसंबंध आहे. हिने मुले बंद होण्याचं ऑपरेशन पहिलंच केल्यामुळे हिला माझे मूल होत नसल्यामुळे अश्विनीनं हिची मुलगी अर्चना बाळासाहेब आल्हाट हिचं संगती लग्न कर अशी म्हणाली. पण मी लग्न करण्यास नकार दिला. त्यावेळेस अश्विनीनं मला धमकी दिली की तू जर माझ्या मुलीशी लग्न केलं नाही तर मी तुझ्यावर बलात्कारचा गुन्हा दाखल करील अशी धमकी दिली. असल्यामुळे मी कायद्याला समाजाला भिवून जातीच्या लोकांना पाहुणे मित्रपरिवारामध्ये माझी इज्जत राहणार नाही याला भिवून मी लग्नास होकार दिला. पण अर्चनाचं वय कमी असल्यामुळे तिला लवकर मुले होऊ देणार नाही असं सांगितलं. हे अश्विनीनं मान्य केलं. अशा प्रकारे मला अल्पवयीन अर्चना संगती लग्न करण्यास भाग पाडलं. त्यानंतर दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तिच्या घरी ख्रिश्चन धर्माप्रमाणे बायबलमधील वचन वाचून एकमेकांना वचन देऊन येशू ख्रिस्त यांची आई मरियम यांना मानून अर्चना हिच्या गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडवे घालून लग्न केलं. मी माझ्या घरच्यांना चोरून अश्विनीनं तिच्या नातेवाईकांना न सांगता माझ्याबरोबर कायद्याला चोरून कोणतेही लग्नाचे फोटो व्हिडिओ न काढता घरच्या घरी लग्न करून घेतलं. लग्न झाल्यानंतर आम्ही पैठण या ठिकाणी एक गाळा भाड्याने घेतला. आमचा संसार थाटात चालला होता. अर्चना गरोदर राहू नये म्हणून पैठणमधील एका मेडिकलमधून मालाडी गोळ्या मी आणून तिची आई अश्विनीला देत होतो. अश्विनी अर्चनाला गोळ्या खाऊ घालत होती. असे प्रकार आमचा संसार पैठणमध्ये चांगला चालू होता. मी खानापूर येथील जागा विक्रीसाठी काढली असल्याचं कुणीतरी तिला सांगितलं. हे तिला माहीत झाल्यामुळे दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी माझी खानापूर येथील जागा माझ्या नावावर करून दे यावरून माझ्या संगती भांडण केलं. त्यावेळेस मला अश्विनीनं धमकी दिली की तू जर माझ्या नावावर जागा करून दिली नाही तर मी तुझ्यावर उद्या पैठण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिली. त्यानंतर माझी पत्नी अर्चना अँतोन गायकवाड यांनी तिची आई अश्विनीला समजून सांगितलं की मम्मी तू गुपचूप झोप असं म्हणून आमचं भांडण मिटवलं. त्यानंतर आम्ही झोपलो. सकाळी दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मी रोजच्याप्रमाणे शौचालयास गेलो असता माझी प्रेयसी उर्फ सासू अश्विनी हिने माझी पत्नी अर्चना तिचे कान भरून तिला एकाचं दोन सांगून माझ्या विरोधात पैठण पोलीस स्टेशनमध्ये बलात्कार पॉस्को अंतर्गत खोटा गुन्हा दाखल केला आहे.
मी पैठण पोलीस स्टेशनचे पी आय संजय देशमुख यांच्या विरोधात आपल्याकडे जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अवैध धंदे वाळू उपसा करण्यासाठी मदत करत असल्याबाबत पोलीस निरीक्षक संजय देशमुख आणि इतर पोलीस यांना निलंबित करण्यासाठी आमरण उपोषण केलं होतं. तसेच माझे यूट्यूब चॅनल Tez Khabar Maharashtra Newsमध्ये बातम्या प्रसिद्ध केल्यामुळे याची त्यांच्या मनात राग धरून माझ्या विरोधात कोणतीही चौकशी विचारपूस न करता पैठण पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी इतर अधिकार यांनी कायद्याचा गैरवापर करून माझ्यावरती कठोर बलात्कार पॉस्को अंतर्गत खोटा गुन्हा दाखल केला आहे. तरी मला न्याय मिळावा आणि माझी पत्नी अर्चना अँतोन गायकवाड हिला माझ्याकडे नांदण्यास पाठवावं. माझी प्रेयसी उर्फ सासू अश्विनी बाळासाहेब आल्हाट हिला योग्य ती समज द्यावी. आपण याची दखल न घेतल्यास मी कोणत्याही प्रकारे आत्महत्या करेल. याची सर्वस्वी जबाबदारी अश्विनी बाळासाहेब आल्हाट, अर्चना अँतोन गायकवाड आणि संबंधित जबाबदार अधिकारी आपण राहताल, याची सर्वस्वी नोंद घ्यावी, असं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस महानिरीक्षक साहेब परिक्षेत्र संभाजीनगर, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पैठण यांना अँतोन श्यामसुंदर गायकवाड यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अँतोन गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.